लहानू बाबाचा चाले कायदा, लहानू बाबाचा चाले कायदा, जगाच्या कल्याणा भरी वायदा, जगाच्या कल्याणा भरी वायदा, लहानू बाबाचा चाले कायदा, लहानू बाबाचा चाले कायदा.
झटत असताना ते एक जीवच होते, समाजाने त्या ठिकाणी त्रास दिला. ज्ञानोबारायांना मिळालेली सायंकाळच्या भाकरीकरता मिळालेलं पीठ, त्या पीठाची भाकरसुद्धा लोकांनी होऊ दिली नाही.
हं, हं.
पण हे सगळं संत महापुरुषांनी सर्वसामान्य जीवाचा उद्धार होण्याकरता स्वतः त्या ठिकाणी सहन केलं.
सहन केलं. सहन केलं.
सर्व गोष्टी त्यांनी सहन केल्या आणि ते तुम्हा आम्हासाठी त्या ठिकाणी जगले आणि तुम्हा आम्हाचं जीवन कशा पद्धतीनं उज्ज्वल करून देता येईल याकरता ते सदैव त्या ठिकाणी प्रयत्नशील राहिले. आणि त्या प्रयत्नशील राहत असताना तुम्हा आम्हाला संतांकडून त्याच गोष्टी शिकायच्या आहे की आम्हाला त्यांवर विश्वास ठेवायचा आहे आणि विश्वासाच्या माध्यमातून आपलं जीवन कर्म करत आम्हाला त्या ठिकाणी समोर त्या ठिकाणी व्यतीत करायचं आहे, वाटचाल करायची आहे.
बरोबर.
संत हे नेहमी आम्हाला पॉझिटिव्ह एनर्जी देणारे असतात, भगवंत आम्हाला नेहमी पॉझिटिव्ह एनर्जी देणारा असतो. आणि त्या दृष्टिकोनातून आपण जर या सगळ्या घडामोडी आपल्या जीवनाच्या जर त्या ठिकाणी या महापुरुषांच्या जीवनाकडे पाहून जर आपण त्या ठिकाणी वाटचाल केली तर नक्कीच संत हे तुम्हा आम्हाला यश देणारे आहे.
बरोबर.
माझा तरी अनुभव सांगतो की मला या संतांच्या सहवासामध्ये आल्याच्या नंतर साहित्याच्या रूपानं, जरी शरीर रूपानं नसेल, तुकोबाराय शरीर रूपानं नाही, लहानुजी बाबा शरीर रूपानं नाही, राष्ट्रसंत शरीर रूपानं नाही, पण संतां त्यांनी लिहिलेल्या, त्यांच्यावर लिहिल्या गेलेल्या साहित्याच्या माध्यमातून ते अजूनही आपल्यासोबत बोलतात, आपल्यासोबत ते चर्चा करतात.
हो. बोलतो. बरोबर.
फक्त आपल्याला त्या ठिकाणी श्रद्धायुक्त भाव ठेवून त्यांच्यापर्यंत त्या ठिकाणी पोचणं गरजेचं आहे आणि त्यांनी दिलेला संदेश समाजापर्यंत पोचणं फार गरजेचं आहे. पण पोचवत असताना पहिले आपल्या जीवनामध्ये तो त्या ठिकाणी अंगीकारला पाहिजे आणि आप आचरणशील आपण, कारण राष्ट्रसंत एके ठिकाणी म्हणतात जोपर्यंत तत्वज्ञानाला कृतीची जोड नसेल तर ते तत्वज्ञान वांज ठरतं.
हो. बरोबर आहे. आचरण स्वतः केलं पाहिजे. हं. हं.
आणि संतांना तुमच्या आमच्या जीवनाकडून जीवाकडून तेच अपेक्षित होतं की जे आम्ही तुम्हाला सांगितलं आहे त्याचं स्वतः तुम्ही अनुकरण करा, तुमच्या जीवनामध्ये कृतीमध्ये तुम्ही उतरवा.
बरोबर. बरोबर.
त्या कृतीमध्ये उतरवल्याच्या नंतर त्याचा परिणाम असा होईल का तुमच्या जीवनशैलीकडे लोक पाहतील आणि तुमच्या जीवनशैलीकडे लोक पाहून आपला आदर्श, तुमचा आदर्श घेऊन आपलं जीवन आदर्शमय बनवतील.
हं. आदर्श घेतो.
याच्याकरता संतांचा हा खटाटोप होता. आणि लहानुजी बाबा ती अवस्था म्हणजे फार मोठी अवस्था होती. जे त्यांच्या सहवासामध्ये त्यावेळेस गेले. आमची आजी आजही सांगते, मी लहान असताना मामाच्या घरी जात असताना मी आजीच्या घरी पाहिलं, मी विचारायचो, आजी हे हातामध्ये तंबाखू घेऊन असणारे कोणते महाराज आहे, कोण महाराज आहे? पण आमची आजी सांगायची, बाबू हे फार मोठे संत लहानुजी बाबा होऊन गेले.
हो, हो.
आमच्या जीवनामध्ये जे काही दिसत आहे हे सगळं लहानुजी बाबांचे कृपा आशीर्वाद आहे. आणि त्याच्या पाच वर्षाच्या नंतर आम्ही वयामध्ये आल्याच्या नंतर आम्हाला कळायला लागल्याच्या नंतर मग आम्हाला लहानुजी बाबा काय आहे हे कळमेश्वरच्या लहानुजी मंदिरामध्ये नातेवाडीमध्ये आल्याच्या नंतर त्या ठिकाणी कळायला लागलं.
कळलं.
आणि मग आठवायला लागलं की नाही, आजी आपल्याला अशा अशा पद्धतीनं त्या ठिकाणी सांगायची, ते लहानुजी बाबा आहे.
हं.
आणि संत जर खऱ्या अर्थानं त्या ठिकाणी समजून घ्यायचा असेल, संत म्हणजे काय, संतांनी तुम्हा आम्हाकरता काय काय केलं हे समजून घ्यायचं असेल तर ग्रामगीतेतील संत स्वरूप आणि संत चमत्कार हे दोन अध्याय अभ्यासले ना तर नक्कीच लहानुजी बाबा काय, तुकडोजी बाबा काय, ज्ञानोबाराय काय, तुकोबाराय काय, हे सगळे संत तुम्हा आम्हाला त्या ठिकाणी लक्षात येतील. त्यांनी केलेल्या समाजाकरता प्रयत्न आणि त्यांनी घेतलेला अवतार कशाकरता होता हे तुम्हा आम्हाला त्या ठिकाणी अंधारी दिवटी दावावया, दाखविती मार्ग आत्मस्वरूपाचा, भेद जीव शिवाचा मिटावया. संसारातून परमार्थ करण्याचा उपदेश साधू संत महापुरुष देतात. आणि काय भल्या माणसा तू इकडे तिकडे भटकतोस, अरे तूच ईश्वर आहे, तूच तुझ्यामध्ये तो ईश्वर त्या ठिकाणी ठसून भरलेला आहे, त्याला तू ओळख. तत्वमसी महावाक्याचा बोध तुम्हा आम्हाला करून देणारे हे संत महापुरुष असतात. फक्त तुम्हा आम्हाला ते ते ठेवूनही विश्वास, चित्ती करावा अभ्यास. तिथे विश्वास आणि अभ्यास या दोन गोष्टीची सांगड ज्यांनी घातली ना त्याच्या जीवनामध्ये संत कधीही कमी पडू देत नाही आणि खरं स्वरूप संत त्या जीवाला दाखवल्याशिवाय राहत नाही. आणि संतांचा तोच अट्टहास होता की भल्या जीवांनो, संसारातूनच परमार्थ तुम्हाला साधायचा आहे. नलगती सायास जावे नंतरा, सुखे येतो घरा नारायणा, ठाईत बैसुनी करा एक चित्त, आवडी अनंत आळवावा. आणि तोच संदेश लहानुजी बाबांनी, तोच संदेश राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांनी तुम्हा आम्हाला दिला. साधी राहणी, उच्च विचार आणि अशा या जीवनशैलीतून तुम्हा आम्हाचं जीवन त्या ठिकाणी कशा पद्धतीनं घडेल स्वतः त्यांनी तो अनुभव घेतला. आलेला अनुभव स्वतःपुरता मर्यादित न ठेवता समाजापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न सा त्या संत महात्म्यांनी केला. अशा या सगळ्या संत महापुरुषांना या ठिकाणी <clears throat> मी त्रिवार दंडवत त्या ठिकाणी घालतो. आणि खऱ्या अर्थानं लहानुजी बाबा, तुकडोजी बाबा असे संत जर आपल्याला पुन्हा समजून घ्यायचे असेल आणि या संतांचं या मृत्यूलोकामध्ये येण्याचं उद्दिष्ट त्या ठिकाणी काय काय हे समजून घ्यायचं असेल तर ला राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांच्या ग्रामगीतेतील पुन्हा सांगतो संत स्वरूप आणि संत चमत्कार हे दोन अध्याय आपण जर वाचले ना तर नक्कीच आपल्याला आपल्या जीवनामध्ये लहानुजी बाबा असो, तुकडोजी बाबा असो, आडकुजी बाबा असो, मायबाई असो, अंबादास बाबा असो, हे सगळे महात्मे तुम्हा आम्हाच्या जीवनामध्ये सूर्यासारखा ज्ञानाचा प्रकाश निर्माण करून देतील. ने अज्ञान अंधकारातून पुढे द्याया प्रकाशाचे धडे. आणि तो प्रकाश पॉझिटिव्ह एनर्जीचा प्रकाश आपल्या जीवनामध्ये त्या ठिकाणी पडेल आणि तो प्रकाश त्यांच्या सहवासामध्ये गेल्याच्या नंतर स्वतः आपल्याला अनुभवता येईल आणि ते अनुभवाची खाण म्हणजे ते संत आहे. अशा संतांच्या सहवासामध्ये त्या ठिकाणी जाऊया. विश्वची घर भासुनी जीव हा होतो सदा दंग, प्रगटतो भक्तीचा रंग, असा हा संताचा संग.
हं. असा हा संतांचा.
आणि या संतांच्या सहवासामध्ये जाऊन आपलं जीवन आपण कृतकृत्य करूया आणि आपण आलेला अनुभव समाजापर्यंत पोचवूया आणि तोच आलेला अनुभव समाजापर्यंत पोचवण्याकरता या ठिकाणी बोलण्याची संधी या माध्यमातून त्या ठिकाणी मिळाल्याबद्दल मी चॅनलला धन्यवाद देतो आणि माझे लांबलेले शब्दरूपी प्रपंच या ठिकाणी थांबवतो. जय गुरु.
जय. तर महाराज, आज तुम्ही लहानुजी स्वानुभवला जे वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराज आणि समर्थ लहानुजी महाराज हे दोघेही गुरुबंधू, आणखी एक तिसरे गुरुबंधू म्हणजे सत्यदेव बाबा आणि यांचे सद्गुरू म्हणजे समर्थ आडकोजी महाराज.
सत्यदेव बाबा, आज आडकुजी बाबा,
तर कर्म करायला जे तुम्ही सांगितलं की संतांचा उपदेश घेऊन आपण आचरण करायचं आहे तसं आणि कर्म प्राप्त करायचं आहे, त्या पद्धतीचं कर्म करायचं आहे. कर्म करता करता आपल्याला ज्ञानसुद्धा संपादन करायचं आहे.
ज्ञान
ज्ञान संपादन झालं की ज्ञान हेची सद्गुरू संतांनी म्हटलं आहे.
सद्गुरू संत
त्याच्यामुळं सर्वश्रेष्ठ हे ज्ञान ज्ञान ठरतं. कर्म करता करता आपल्याला ते ज्ञान प्राप्त होतं आणि मग तशी बुद्धी आपल्याला प्राप्त होते.
त्या ज्ञान प्राप्त प्राप्त होत.
ज्ञान म्हणजेच बुद्धी आणि बुद्धी म्हणजेच सद्गुरू.
ज्ञान म्हणजे सद्गुरू.
अशा पद्धतीचे सुंदर विचार तुम्ही जे सांगितले याबद्दल मी तुमचा आभारी आहो.
म्हणजे ही कर्म, कर्माच्या नंतरची समोरची अवस्था आपण कर्म करा, पंढरपूरला चला, हे झालं कर्म.
हो हो
कंड पंढरपूरला गेल्याच्या नंतर त्या भगवंताचं दर्शन घेतल्याच्या नंतर ते स्वरूप हृदयामध्ये डोळ्यामध्ये साठवल्याच्या नंतर त्याला जाणून घेण्याकरता केला जाणारा तो अभ्यास, आणि अभ्यासे तव ब्रह्मसत्ता पावती योगी, म्हणजे ह्या पायऱ्या पायऱ्या आहे.
हो <laughs> बस. हा, बरोबर आहे, बरोबर आहे,
<coughs> आणि अशा पायऱ्याने आपण गेलो तर नक्कीच तो अनुभव तुम्हाला आम्हाला त्या ठिकाणी येऊ शकतो आणि हेच संत महापुरुषांना त्या ठिकाणी अपेक्षित आहे.
बरोबर. नक्की अनुभव येते, बरोबर. अपेक्षा. फार फार आभारी हो महाराज. जय गुरु, जय लहानुजी बाबा.
जय जय लाल.
समर्थ लहानुजी महाराज की जय.